महाराष्ट्र स्टेज स्टेजवर असलेले कितीतरी महान नेते आदरणीय डॉक्टर साहेब असतील पवार साहेब असतील अक्षरशः तिथं ते काम करण्याचं काम आमच्या नेत्यांनी केलंय आणि आज तुम्ही आम्हाला विचारता तुम्ही या भागासाठी काय केलंय आपण उठणारी माती माणसं नाहीत आणि ज्या ताटात खाल्लंय त्या भाकरीला विसरणारी माणसं नाहीत ही निवडणूक ऐतिहासिक आहे तुम्हाला सगळ्यांना सांगायचं टाळ्यांसाठी बोलणारी मी नाहीये

मला तारीख आठवते अकरा फेब्रुवारी दोन हजार सतराला डायरेक्ट माझ्या मतदारसंघात आल्या एका गरीबाच्या लेकीला झडपीत पाठवण्यासाठी तुम्ही विचारता काय करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी म्हणलं ताई गर्दी जमणार नाही बरं का तुम्ही पवारसाहेबाची मुलगी माझ्याच नाही जर गर्दी नाही जमली तर तुम्हाला बट्टा लागेल मला काय म्हणलं त्या काकू सक्षणा माणसं दहा असू दे मी कॉर्नर मीटिंग घेईन लोकांसाठी तुझ्यासाठी रॅली काढेन एखाद्या गल्लीत मी येणार म्हणजे येणार त्याला नेता म्हणतात मोदी सारखं नाही लोक कितने हे म्हणजे मला अजून उत्साह दीड दिवसात ह्या मोदीचा प्रकार ही मला सांगायचं ह्या निवडच्या निमित्तानं माननीय राणा सारखा सुसंस्कृत माणूस अहो आयुष्यात कधी कोणाला शिवी दिली नाही समोरच्या उमेदवाराची भाषण मी बघायले काय उड्या मारू मारू बोलणं काय उड्या मार मारू बोलणं बोला काय हरकत नाही पण ओरिजिनल ते ओरिजिनल असतय त्यामुळं उगतच नाही रक्त हनुमानाचं भक्त ती हनुमानाची भक्ती घरात दाखवा निवडून तर आम्ही समाजाच्या हिताचं राजकारण केलंय आठवा दोन हजार पंधरा एक कोटी रुपये माननीय राणादानी सगळ्या जे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंब आहेत त्यांच्या विद्यार्थ्यांना वाटले ओपन चॅलेंज आहे माझं पत्रकारांना नैतिक जबाबदारी सांगते हे खरंय डायलॉग घेऊन टाळ्या पिटणारे आमचं नाहीये आम्ही खरं बोलतो ह्या मोदीला आज जर तुम्ही हद्द पार केलं नाही पुन्हा भीमा कोरेगाव होणार काओ यांच्याच काळात भीमा कोरेगाव होत कशामुळे होतं दलितांना जगण्याचा अधिकार नाही काय त्र्याण्णव तुम्ही नाम विस्ताराचा दिवस

कुठं माझ्या अहिल्या देवीच नाव दिले सोलापूरला मत्तावर डोळा ठेवून पण मला त्या आहे माहीत नाही त्या फडणवीस सांगायचंय नाही येणाऱ्या काळात आताची लोकसभा आणि येणारी विधानसभा त्या काठीण घोंगड्यानं बडवून काढलं तर आम्ही नाव नाही सांगणार महाराजात शिवाय छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचे वारसदार म्हणून म्हणूनच मला सांगायचंय विचार करून मतदान करा ज्यांनी पन्नास टक्के महिला आरक्षण दिलं झेडपीला बायका किती चव्हाण साहेब तुम्ही तिथे बसलात आज वंजारी महिला सुद्धा झेडपीत येतात धनगर पोरगी कोळेची पोरगी येते ही ह्यांची देण आहे साहेबांची देण आहे की गरीब आला पाहिजे समाज घटकात ते आपण विसरायचं आज देणं करी लागतो आपण मतांचं राजकारण माननीय पवार साहेबांनी केलेलं नाहीये आणि माननीय ताई पण करत नाहीत म्हणून सगळ्या घटकांना न्याय देतात अशा नेतृत्वाला अशा पक्षाला पण उधळायचा जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी थँक्यू धन्यवाद मला वाटतं या प्रचार सभेचा एक घणाघाती आरंभ सुलक्षणा